खामगाव नागपूर मुंबई राष्ट्रीय महामार्गावर एक पोलीस अधिकारी पैशासाठी आपल्या खाजगी कारने पाठलाग करून वाहनधारकांना विनाकारण अडवून कारवाईचा धाक दाखवून पैशाची मागणी करत असल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. दरम्यान या व्हिडिओची जिल्हा पोलीस अधीक्षकांनी गंभीरतेने दखल घेत सदर कर्मचाऱ्याला खामगाव येथील कंट्रोल रूममध्ये अटॅच करण्याचे आदेश दिले आहेत. खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या ASI Subhash Ride असे या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव असून ते राष्ट्रीय महामार्गावर वाहनांचा पाठलाग करून त्यांना अडवून पैशासाठी त्रास दिला जात असल्याची तक्रारी वाढत होत्या. दरम्यान एका ट्रक चालकाने सदर पोलीस अधिकाऱ्याचा ट्रकचा पाठलाग करून असताना व्हिडिओ तयार करून व्हायरल केला होता. या व्हिडिओमध्ये सदर पोलिसाला ट्रक चालक हा शिवीगाळ करत असल्याचेही दिसून येत आहे. दरम्यान या व्हायरल व्हिडिओची दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी ASI Subhash Ride यांना तात्काळ खामगाव येथील कंट्रोल रूमला अटॅच करण्याच्या सूचना खामगाव ग्रामीण पोलीस अधीक्षकचे ठाणेदार केशव वाघ यांना दिल्या आहेत. बाईट अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक.
सदरचा व्हिडिओ माननीय SP साहेबांकडून माझ्याकडे प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडील खामगाव ग्रामीणचे कर्मचारी दिसत आहेत. त्यांच्या छातीला कुठलीही नेमप्लेट नसतानाचा व्हिडिओ आहे. सदरच्या ह्याच्यामध्ये नक्की सत्यता काय आहे हे तपासण्यासाठी मी स्वतः त्याच्यात चौकशी करीत आहोत. त्याच्यामध्ये जर गंभीरपूर्वक काही आढळलं तर कायदेशीर कारवाई आम्ही निश्चितपणाने करू. निश्चित फॅक्ट त्याच्यानंतरच कळणार आहे.
Follow use OTT News. Thanks for watching.